घनसावंगी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, नागरिकांचे दोन पॉईंट एकोणीस लाखाचे अकरा हरवलेले मोबाईल शोधून केले परत. घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केतन राठोड व पोलीस अंमलदार स्वप्नील भिसे यांनी मोठी कामगिरी केली असून नागरिकाचे तब्बल दोन दोन पॉईंट एकोणीस लाख रुपये किमतीचे अकरा हरवलेले मोबाईल फोन शोधून मालकाच्या ताब्यात परत केले आहेत. केंद्रीय दूरसंचार विभागाच्या Clear Central Equipment Identity regis Register प्रणालीचा वापर करून पोलिसांनी हरवलेले मोबाईल शोधलेत. या उपक्रमामुळे अनेक नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या प्रसंगी पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले की हरवलेला अथवा चोरीस गेलेला मोबाईल तात्काळ पोलीस ठाण्यात नोंदवा, जेणेकरून शोध मोहीम अधिक प्रभावीपणे राबवता येईल. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली घनसावंगी पोलीस निरीक्षक केतन राठोड, पोलीस अंमलदार स्वप्नील भिसे यांनी सदरची कारवाई केली आहे. या कारवाईबद्दल नागरिकांकडून घनसावंगी पोलिसांचे कौतुक होत आहे, अभिनंदन होत आहे.